नमस्कार मित्रो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज ऐकूया अरूणा ढेरे यांची राधे पुरुष असाही असतो ही कविता. तुला नाही सूर्य झाकता आला, तुला नाही सूर्य झाकता आला आणि घुंघट ओढून अंधार झाला असा देखावे नाही करता आला. राधे तुझ्या चेहऱ्यावर त्या दिवशी प्रत्येकानं पाहिली मुखी कासावी संध्याकाळ. राधे तुझ्या चेहऱ्यावर त्या दिवशी प्रत्येकानं पाहिली मुखी कासावी संध्याकाळ आणि नंतर दूर डोंगरात धडाडून पेटला वणवांचा केशरी जाळ. अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा घात केला त्यानं, अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा घात केला त्यानं, बिनमुलाचं केलं अवघं आयुष्य एक निरोप घेण्यानं. हात हल्लेला तू पहिलास, हात हल्लेला तू पहिलास, रथ चाललेला तू पहिलास, पण खिळून राहिलीस ठाईची, नाही धावलीस मागे आवेशानं. अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा घात केला त्यानं, बिनमुलाचं केलं अवघं आयुष्य एक निरोप घेण्यानं. हात हल्लेला तू पहिलास, रथ चाललेला तू पहिलास, पण खिळून राहिलीस ठाईची, नाही धावलीस मागे आवेशानं. कळलं ना तुला शेवटी मनापासून मन दूर जातं, कळलं ना तुला शेवटी मनापासून मन दूर जातं, तेव्हा कुणाला कशाचा अडसर उरत नसतो, तेव्हा कुणाला कशाचाच अडसर उरत नसतो. नांगाचा वास ना शपथांचा फास, नांगाचा वास ना शपथांचा फास, श्वास अडतो की घुसमटतो याचा विचारही नसतो जाणाऱ्याच्या मनात. श्वास अडतोय की घुसमटतोय याचा विचारही नसतो जाणाऱ्याच्या मनात. काल होते हात हातात, काल होते हात हातात आज नाहीत, काल होते हात हातात आज नाहीत. संबंधाचा अर्थ समावतो एवढ्याच साध्या वस्तुस्थितीत. हवं ते हवं तेव्हा घेतो तो, हवं ते हवं तेव्हा घेतो तो, मिळवतो, खेळवतो, मालवतो. त्याच्यातून त्याच्यासाठी उगवतात स्वीकार नकार आणि जग त्याच्याभोवती तो सहज वळवतो. हवं ते हवं तेव्हा घेतो तो, मिळवतो, खेळवतो, मालवतो. त्याच्यातून त्याच्यासाठी उगवतात स्वीकार नकार, जग त्याच्याभोवती तो सहज वळवतो. त्याच्या ओळखीआड असते एक अधय अनोळख, त्याच्या ओळखीआड असते एक अधय अनोळख. तो यमुनेच्या जळात कधी कानाहून असतो, तो यमुनेच्या जळात कधी कानाहून असतो, तर कधी काल्याहून डसतो, तर कधी काल्याहून डसतो. राधे पुरुष असाही असतो, राधे पुरुष असाही असतो. धन्यवाद.